या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे अहिल्यानगर बाजार समितीमधील काही बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. राहुरी वांबोरी आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 4201 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4401 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता आवक 29 क्विंटल, कमीत कमी दर 4521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4521 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4521 रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी आवक 57 क्विंटल, कमीत कमी 4476, सर्वसाधारण दर आहे 4515, जास्तीत जास्त 4520 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.